नमस्कार, सुखी जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या मनापासून स्वागत करते. उद्या आहे नरकचतुर्दशी, त्याचबरोबर उद्या अभ्यंग स्नान देखील आहे. तर उद्याच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये या दोन गोष्टी टाका. यामुळे तुमच्यामध्ये जी काही नकारात्मक शक्ती आहे, जर तुम्हाला काही दोष इडापिडा लागलेली असेल ते देखील निघून जाणार आहे. त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये सकारात्मक बदल होण्यासाठी उद्याच्या दिवशी या तुम्ही दोन तीन वस्तू आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये नक्की टाका. तर उद्याच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे, त्याचबरोबर ब्रह्ममुहूर्तावरती आंघोळ आपण करून घ्यायची आहे. तर उद्या अभ्यंग स्नान असल्यामुळे आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही एक चमचा कच्चं दूध टाकायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही गंगाजल देखील टाकू शकता. त्याचबरोबर पंचगव्य असेल तर पंचगव्य देखील टाकून तुम्ही उद्याच्या दिवशी स्नान करा. यामुळे तुमच्यामध्ये जर काही निगेटिव्हिटी असेल, तुम्हाला नकारात्मक गोष्टींचा त्रास होत असेल, तुम्हाला जर तुम्हाला नजरदोष लागलेला असेल तर तो निघून जाण्यासाठी उद्याचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओही जर माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा उपायासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.